आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त कृषी संजीवनी पंधरवाडा कार्यक्रम मौजे जुनी शेमळी येथे मोठ्या उत्साहात घेण्यात आला. यावेळी मालेगाव आणि उपविभागीय कृषी अधिकारी गोकुळ अहिरे यांनी मका व सोयाबीन या पिकाचे लागवड तंत्रज्ञान, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा अनुदान योजना, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, पीक विमा बाबत सविस्तर माहिती देऊन याचे फायदे समजावून सांगितले. बागलाण तालुका कृषी अधिकारी नरेंद्र महाले यांनी कृषी विभागाच्या विविध योजना, महाडीबीटी पोर्टल ऑनलाईन अर्ज, महात्मा गांधी रोजगार हमी योजना अंतर्गत फळबाग लागवड याबाबत उपस्थित शेतकऱ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. मंडळ कृषी अधिकारी विष्णू हॅडीज यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून माती नमुना घेणे, जमीन सुपीकता निर्देशांक व जमिनीचे आरोग्य, पीक फेरपालट याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी कृषी सहाय्यक योगिता कापडणीस, दिनेश खैरनार, राजेंद्र काकुडते, पितांबर अहिरे, वैभव पाटील, सरपंच व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.